Chandrakant Patil, होय, तुमच्याच काळात घडला लाखो रुपयाचा युनिफॉर्म खरेदी घोटाळा आणि बोगस एन बी ए घोटाळा. काय आहे प्रकार, आपण जाणून घेऊ. शासकीय तंत्रनिकेतन सोलापूर येथे विद्यार्थी व विद्यार्थिनींच्या ड्रेस खरेदीची प्रक्रिया राबवण्यात आली. सदर प्रक्रिया ही शासनाच्या नियमांच्या विरुद्ध राबवण्यात आली. सदर प्रक्रियेमध्ये दहा लाख रुपयावरील खरेदी ही ई टेंडरिंगद्वारे करणे आवश्यक असताना तब्बल बत्तीस लाख रुपयाची खरेदी ही ई टेंडरिंगद्वारे करण्यातच आली नाही. यामध्ये शासकीय तंत्रनिकेतन सोलापूरच्या उपप्राचार्य श्री किल्लेदार यांच्या कुटुंबामध्ये हे टेंडर देण्यात आले व सदर टेंडरद्वारे तब्बल बत्तीस लाख रुपयाचा अपहार करण्यात आला. आजही अनेक विद्यार्थ्यांना ड्रेस दिलेले नाहीत, शूज दिलेले नाहीत. मात्र विद्यार्थ्यांकडे ड्रेस व शूज नाही म्हणून प्राचार्य अशोक कुमार उपाध्याय विद्यार्थ्यांना कॉलेजच्या कॅम्पसच्या बाहेर लाईनीत थांबवतात. यासारखी दुर्भाग्य परिस्थिती महाराष्ट्रात आजपर्यंत कधीच झाली नव्हती. मात्र अशा प्रकारे शासकीय अधिकाऱ्यांनी त्यांच्या घरातच टेंडर देण्याची ही पहिलीच वेळ शासकीय तंत्रनिकेतनमध्ये निर्माण झाली आहे. तब्बल नऊ वर्ष शासकीय तंत्रनिकेतन सोलापूर येथे कार्यरत श्री किल्लेदार यांची बदली देखील कुणी केली नाही. वास्तविक पाहता गेलं तर शासन निर्णयानुसार तीन वर्षांनी बदली होणे आवश्यक असते, मात्र अशी बदली वर्षानुवर्ष देखील केली जात नाही. यामध्ये मल्लिकार्जुन बोळा, विद्यार्थी ग्राहक भांडार यांचा देखील यामध्ये सहयोग आहे. विद्यार्थी ग्राहक भांडारतर्फे जर आपण खरेदी प्रक्रिया राबवत असाल तर सदर खरेदी प्रक्रियामध्ये विद्यार्थी ग्राहक भांडारच्या मीटिंगचा रेफरन्स देणं आवश्यक असतं. मात्र सदर कोटेशनमध्ये शासकीय तंत्रनिकेतनच्या विभाग प्रमुखांच्या मीटिंगचा रेफरन्स देऊन सदर कोटेशन हे काढण्यात आलं होतं. म्हणजे ह्याच्यामध्ये शासकीय ड्युटी करणाऱ्या लोकांनी फेवरिझम केलं, तसंच ई टेंडरिंगद्वारे प्रोसेस न राबवता शासन निर्णयाचं देखील उल्लंघन केलेलं आहे. आता आपण प्रकरण दोनकडे जाऊ. प्रकरण दोन आहे शासकीय तंत्रनिकेतनच्या बोगस एन बी ए बाबत. शासकीय तंत्रनिकेतन सोलापूर येथे सहा ब्रँचला एन बी ए करण्याचा घाट शासकीय तंत्रनिकेतनचे प्राचार्य डॉक्टर अशोक लक्ष्मीशंकर उपाध्याय यांनी घातला. सदर एन बी ए प्रक्रियेमध्ये व्हिजिटिंग व तासिका तत्वावरील अधिव्याख्याता यांचा उल्लेख करताच येत नाही असं स्वतः एन बी ए यांनी त्यांच्या परफॉर्मामध्ये स्पष्ट केलं होतं. मात्र असं असलं तरी Shri Girish Ovarikar N B A coordinator तसंच डॉक्टर अशोक लक्ष्मीशंकर उपाध्याय किल्लेदार यांनी संगनमताने अनेक अध्यापकांवरती व अनेक विभाग प्रमुखांवरती दबाव टाकून त्यांनी बोगस पद्धतीने एन बी ए मिळवण्याचा घाट घातला होता. सदर प्रकरण हे पुण्यातील डॉक्टर Abhishek Haridas व अभिजित खेडकर यांनी उजागर केलं. त्यांनी चक्क एन बी ए व सहसंचालक यांना पत्रव्यवहार केला. एन बी ए व सहसंचालक यांना पत्रव्यवहार झाल्यानंतर एन बी एला ही माहिती कळाली. एन बी एची कमिटी व्हिजिटिंगला आली आणि त्यांना देखील समजलं की तीन विषयामध्ये एन बी ए होतच नसताना बोगस पद्धतीने व्हिजिटिंग लेक्चररला कॉन्ट्रॅक्च्युअल लेक्चर दाखवून शासकीय तंत्रनिकेतन सोलापूर हे एन बी ए मिळू इच्छित आहे. मात्र सदर भांडाफोड झाल्याने सदर बाबीची भांडाफोड झाल्याने शासकीय तंत्रनिकेतनचा डाव उथळून गेला. मात्र विषय असा निर्माण झाला की प्रत्येक सब्जेक्ट मागे एन बी एला तब्बल दोन लाख छत्तीस हजार एवढी फी दिली जाते. म्हणजे तब्बल शासनाच्या सात लाख रुपयाचा चुराडा शासकीय तंत्रनिकेतनच्या coordinator Girish Ovarikar, doctor Ashok Laxmishankar Upadhyay, doctor Killedar यांनी केलेला आहे. आता हा पैसा कुठनाचा आहे हो? तुमचा व आमचा आहे. जनतेच्या पैशाचा गैरउपयोग करताय. स्वतः एन बी एने यांच्या तीन तीन विषयामध्ये फेल केलंय तरी वरिष्ठ अधिकारी यांचे कौतुक करतात. श्री ओव्हरीकर हे तुळजापूरचे आहेत. तुळजापूरचे असल्याने सरकारी अधिकारी आले किंवा वरिष्ठ अधिकारी आले की मिस्टर ओव्हरीकर हे त्यांना फुकट दर्शन करून देतात व सरकारी अधिकारी, काही सरकारी अधिकारी हे फुकटेच असल्यामुळे त्यांना ओव्हरीकर यांचा पुळका आला. मात्र आम्ही पुराव्यानिशी तक्रार दिली, एन बी एने त्यांचे तीन तीन एन बी ए फेटाळले तरी वरिष्ठ कार्यालय कुठलीच कारवाई करत नाही. जनतेच्या साडे सात लाख रुपयाचा चुराडा झाला त्याच्यातही शासन काही कारवाई करत नाही. तर ओव्हरीकर हे बदली प्रकरणं करण्यात पटाईत आहेत. बदली प्रकरणामध्ये लाखो रुपये ते लोकांकडनं घेतात. तेथीलच तीर्थकर यांच्याबरोबर त्यांचा वाद देखील या प्रकरणामुळे झाला होता. मात्र वरिष्ठांच्या मर्जीतली ही लोकं आहेत, त्यामुळे त्यांनी साडेसात लाख रुपयाचा चुराडा जरी जरी केला तरी वरिष्ठ त्यांना कुठल्याही प्रकारे कारवाई करणार नाही. हीच दुर्भाग्य आपल्या महाराष्ट्राचं आहे. आज आपण पाहतोय की ड्रेस खरेदीमध्ये घरच्या लोकांना ड्रेस खरेदीचे टेंडर दिले जातात आहे, शासकीय प्रोसेस राबवली जात नाही. दुसरीकडे सात सात लाख रुपये शासनाचे पैसे घेऊन त्याचा चुराडा केला जातो, त्या अधिकाऱ्याला विचारलं देखील जात नाही. त्यामुळे महाराष्ट्र विचारतोय, चंद्रकांत पाटील साहेब, हे काय प्रकरण आहे? आपण का कारवाई केली नाही? का आपण या प्रकरणात सामील आहात? आपण सोलापूरचे पालकमंत्री राहिलेला आहात चंद्रकांत पाटील साहेब, त्यामुळे महाराष्ट्र आपल्याला विचारतोय की आपण याच्यामध्ये आपलंही संगनमत आहे का? या घोटाळ्यामागे आपणही आहात का? हा प्रश्न आम्ही आपल्याला करतोय. आणि वरिष्ठ अधिकारी काय करतात ते? वरिष्ठ अधिकारी जर करत नसतील कुठली कारवाई तर त्यांच्या त्यांना राजीनामा द्यायला लावा, दुसरा प्रामाणिक अधिकारी तिथे घ्या. ही विनंती. जय महाराष्ट्र, जय हिंद.